भाई भाई ब्लॉग सुरू आहे. नमस्कार मित्रांनो, मी संकेत धुरी आणि माझी ही गँग. आता आम्ही चाललो, आज रविवार होतो, मस्त ऊन पडला तर म्हटलं आज जाऊया, आज खून घालू. खून म्हणजे आज मासे धरूक जाऊया म्हणाले. आमच्या पप्पांका खूप आवड हा. मासे बिशे असला त्यांका ना म्हटलं ना, पावसात पाऊस लागायच्या आधी त्या जाग्यावर खून बिन लावून आक्या बिक्या लावून रेडी असतात. तर म्हटलं आज कुंड बिंड घेतलो हा, तर जाऊया मस्त पैकी. चला या आमच्या भागतून. आपण आपल्या जागेवर इलेलो असो. ही अशी जागा असा दगडाच्या वरतून. आमचे मेन माणूस पुढे असत, तुम्ही दाखव जरा, झूम करून दाखव किती लांब असतो. जवळ असतो.
स्पॉटचं नाव सांग मरे.
स्पॉटचं नाव आमचं कांडीचं दुरो काय म्हणतात, कांडीचं दुरो. आणि ते आमचे फादर चालले आहेत. आणि ह्या आमची हत्यारा म्हणजे सामान, जा सामान लागतला भाई, सामान दाखव.
मासे.
तर ही हत्यारा आमका लागतली असत. म्हणजे आता काम आम्ही करू मासे धरू गेलो. ही खून ही बघा दाखवता, ही बघा, हेचो ह्यो असो मार असता आणि ह्याच्यासून असो एक मासो आतमध्ये गेलो थंयसून तो हयसून काय तो परत रिटर्न येवचो नाही. हे दात हे लावलेले असत मार, तेका तो मासो अडकतो तो. आणि ही बादली असा जो आमचो पप्पू घेऊन इलो वाजत वाजत. आणि या खोरा. आता पप्पू काय आमचो काय काम करचो नाही, कसला काय हात लावचो नाही, पप्पू फक्त बघतलो आमचो. आता आम्ही चाललो, आमचे फादर गेले थोडे कुंडो मारू. आता त्यांच्यावर मी पण आता कुंडो मारतोय वाईट. आमका ही असली सवय आहे खायच्या कशी फिरायची, त्याच्यामुळे ही आमची जुनी जागा असा, गुप्त गुप्त जागा असा आमची. त्याच्यामुळे ह्या जागेक आम्ही काय म्हणायचो नाही. बरेचसे गोष्टी आम्ही जागेवर केलेल्या असत. आमचा कॅमेरामॅन पण इथं काय काय करून गेलो. मालक मालक म्हणतो धडे येऊ नको, खोरा खोरा घेऊन पप्पू खोरा दी.
म्हैस म्हैस घुसत. येते खोरा घेऊन ये.
बाबलकडे दिला बघला पप्पू पप्पू आमचं तसंच आहे बघा.
ए खय पळता ए.
माशांचो आवाज येता माका ऐका बारीक बारीक. तर बघूया तुमच्या फादरांची टेक्निक काय आहे तर बघूया. पांग्यात पाय रुपलो आता मस्त, पाय येणार नाही बाहेर, बाहेर.
थोडे अजून जाऊन ना.
पप्पांका आमच्या मेर गावना नाही कांटी दुरो
हा, ही मेरा काय
माहिती नाही ना.
त्या पाणी कडे आता बघ मासे आपलं.
बरं असं नाव दिलं.
हो
पाणी म्हणजे तो मग खून केलं त्याला हांगा उतरले.
तुमच्याकडे
ए पडलो.
कैमरामैन हमारा गिर गया भाई, करता कैमरामैन गिर गया हमारा, गमछा भी खुल गया कैमरामैन का. और वो दिखाओ साला, मतलब काम काय करणार नाही हो.
मासे बघ किती.
आमका स्पॉन्सर आता आमचं प्रत्येक गोष्टी.
लक्ष ठेव की काय करताय.
हा लक्ष
हय जर खारता येयली असती ना तर तो उठलो असतो लगेच.
हो. म्हणजे कुणगे आहे पप्पूचे, पप्पूच्या आमच्या कुणगे असं म्हणून तो भाऊ गेलो. म्हणजे किती मेर खापायत काय, मी तो 7-12 काढून मोकळो.
पाणी
मी दाखव बघूया त्यांका, त्यांका दाखवूया. हे बघ, असं कुंडो मारतात. हे बघा, असं सगळीकडे कुंडो मारून ठेवायचो आणि मग मासे तो कुंडो खाऊ घेतले.
मासे जमा आतले.
म्हणजे एक टाईपची ही माशांका रिश्वत दिल्यासारखी झाली. मग त्यांका असं रिश्वत दिला का ते भुलान येतले आणि वरसून हे पाणी बंद करतले. कसला इला बघ,
कसला इलो?
बुला रहा है भाई कुछ, उसको कुछ, उनको कुछ दिखाई दिया है, लगता है बड़ी मछली है.
मी
चलो चलो भाई, ये जो मैंने निकाला है
हे खारताई के लेके जाओ.
पाणी हे काय त्याला माहिती आहे, पाणी थांबतला काहीतरी एक पडान बंद करू गावतला, पण काय वडान येणार नाही.
जिम सोडला गेला, जिम बंद झाले.
तर जिमाक जाऊन ना एक महिना झालो, पैसे संपले होत. बघूया.
हो
आता बरा पाणी
बरं हाडला चालूच करू.
बोल खोरा दे यांच्याकडे.
वरती माती माती खाली कर. काय गुंडो हा गुंडो काय माहित नाही, उलटा उलटा करता.
मित्रांनो, आता खूप मोठं बोळा झालो हा.
पाणी वाढला.
फादर म्हणतो अचानक काहीतरी वरसून म्हणता बाढ़ आ गई ऊपर से. और ये देखो पानी कितनी तेजी से बढ़ गया है. तो हमने जो यहाँ पे मछली पकड़ने का जो प्लान किया था अब हम चेंज कर रहे हैं. अब यहाँ से हम चलेंगे दूसरी जगह पे, जहाँ पे मतलब थोड़ा पानी की मतलब कम रहेगा, जहाँ पे पानी हमारा स्लो है.
पाहिली बरं ते मासे होत.
भाई हर एक वीडियो पे बोल रहा है 1 2 3, उसके बाद स्टार्ट, तब तक हमारा कंटेंट निकल जाता है, जो हम बात करते हैं वो खत्म हो जाता है. आता आम्ही जाऊया दुसऱ्या जागेत. त्या जागेत आम्ही असं म्हणतो की पाटात, तर आपण जाऊया सगळे थंय थाटात. तो एक आमचा एक पार्टनर येता, तो दिसाचो नाही लांबसून, आशिष दाभोलकर, डॉक्टर उभे यांचा असिस्टंट. आपल्या पहिल्याच ब्लॉग मध्ये असत बघा, पहिले दुसऱ्या ब्लॉग मध्ये असत आशिष दाभोलकर. तुला पप्पू ये, पप्पू आमचं मागे मागे धावता, हेरशी खारताई बोल बरं पुढे पुढे धावताय. ये अरे वय झाला बोल बोला वाय मरे.
वय झाला.
तो आमचो मेन माणूस तो बघा, खून बिन घेऊन म्हणजे त्याचा तर हत्याराचा खून मेन आहे त्याची.
एका वाटतं क्रिकेटची बॅट आधी.
ती खून घेतल्यान एका वाटलं आम्ही क्रिकेट खेळायला गेलो अडे, बाबल्यान त्याका मॅट गेल्यान. जाऊया मस्त की मासे धरूया.
तो पार्टी.
प्रत्येक आमचा जो फिरायचा प्लॅन आहे तो कॅन्सल होच करता. ह्यो बघ, हा कॅमेरामॅन हा भाई, कॅमेरामॅन आम्हाला लवंडियाबाज हो गया, कॅमेरामॅन लवंडियाबाज.
आज तुझ्या कॅमेरामॅनने पार्टी कॅन्सल केला ना त्या दिवशी मी.
तर आपण आपल्या जागेत इलो आणि आमका येता येता असा एक ह्या दिसला आता बघा, मधमाशांचा पोळा पोळा पोळा. झूम कर झूम कर बाई, दाखव त्यांका. हा गुंड मारी, हा असलो बघा आमचं गुंड मार्या म्हणता, असलो आमचं असले कारनामे करू एक नंबर. आता हय इलो पाटात काय पाणी दिसणार नाही. ह्यो आमचे छोटो कार्टून आहे, कार्टून दाखव समजा ये, ह्यो कार्टून आमचो छोटो कार्टून हा आडी पहलवान. अरे आता हात हाय हॅलो कर, हॅलो.
हॅलो,
सबस्क्राईब करा.
तुझी ह्या सांग मरे, तुझी ह्या ओळख सांग तुझी,
माझे नाव समर्थ पुष्पराज धरी.
मोठ ह्या सांग चांगला, हा व्यवस्थित सांग.
ते माहिती होते.
कमॉन.
असं ना ते
सध्या पाणी जाता एका साईड उलटा.
लावू नको तुम्ही.
ते
हा दादा.
मोठो हा ना तो पाय खालचो.
हो ते
बाहेरचा पाणी बाहेरचा चित्र मारू, बाहेरची चापा बाजूला.
मराठा येते हरडा.
हॅलो, आता काम करा, अडीचून ती चापा काढूया मस्त की आणि टाकी.
चापा काढून
आज ठरवलं काय करतलो, मासे धरतलो. इतको विषय केलो म्हणजे
बापा रे इथं.
आम्ही घेतो एका एका.
बापा द्या रे. बापा द्या.
कॅच.
बापा द्या.
असाच धर, उलटी आहे.
अशीच आमचो भारी हा कामा. खपू बघा आमचो, ह्यो बघा
काय पण जरा फोडतो थोडे.
काय कामाचं नाही काय.
माझ्या हातात मोठा हत्यार आहे.
हा
हा बरोबर, मासे खारवता.
हे फोडून ठेवले
लगेच पाणी वाढलं रे.
आणि आडायचं.
बसू दाखवायचं.
काय मार.
मस्त जाता.
इतकं गाव होऊन
इतकं होतो घ्या. थोडे दाखाई मरे.
बाबला दाखव बाबला.
ते उत्तर ह्याका खून लावून ठेवली रे एका.
तर आशिषच्या हातातच सगळे आमचे माशाचो काही व्यवहार आता सगळं आशिषच्या हातात असा.
येशील लागलं ना.
आशिषाक काय माहित नाही खून बिन कशी लायतात ती. बघूया आता आशिष काय करता तो. कोणतरी लायला नसा व्यवस्थित.
बरोबर मा.
काय बुवा माका माहित नाही. बरोबर हा, बरोबर हा.
संकेतला विचारा, संकेतला विचारा.
असल्यान कोण लायला ना, पण इटम ना झाली असं वाटतं मला.
पाणी
बारके बारके दे बारके.
नाही नाही, मोठा दे, मोठा दे.
काम बरोबर होतं. लावले अंगावर टाकतो तो समजला.
कमॉन कमॉन कमॉन.
इथं पुरा पॅक करते ना, नुसतं पाणी जाता याच्यावर.
पुरा.
हे घाले ना फुकटचा इथं टाकतो बाबू.
तो दोस्तो चला ग्रुप दाखव पप्पू चल.
पप्पू ओपन कर, खारवता ये तुझे.
आत्ता आमचं पप्पू उतारलो, पप्पू उतराणं होतो. आम्ही म्हटलं पप्पू आम्ही व्हिडिओ चालू करतो, पप्पू लगेच उतारलो. हो बघा दिसता काय बघा, काय येतं असलं काय दाखवायचं बाबा.
पाणी येतं जाऊ.
उसाब चल.
सब बाबल आपण फक्त यांका जरा कामाक लावायचा. आधीच व्हिडिओ केला नाही का आमचं काम करतानाची.
ओपन कर.
कमान बरोबर आ या जोर लगा की
कमॉन.
मासो गावलो, एक मासो गावलो.
असले आमचे मासो गावलं म्हणता, खून बुडवून काढता मासो गावलं म्हणता. हे दाखव बघा मासो
अरे तू मुरकार करतो, 1x मध्ये व्हिडिओ करतोय.
मध्ये भाई आमचा मग कैमरामैन, हमारा कैमरामैन बोल रहा है कि हाँ अभी सही हो गया, अभी हो गया ना सही
गजब. मग
भाई. कैमरामैन बोलता है वो करना पड़ता. आमचं सॅमी खेळ बोललो त्याका थंड आणून सांगलेला, सॅमी पाहायला वाटतं
गेलो घरात.
घरात
पैसे घेऊन दमलं अपू.
एवढं रात्री रात्री बाहेर येतली कर.
आ How the जोश
ए तो मासो बोलतो मासो तो ठेवलो बेकार तो टोपलो.
कोई
कमन कमन, खरं आहे, खरं आहे.
दिखा दिखा भाई, मछली मछली दिखा
बडी है, बहुत बडी है.
भाई, भाई बवाल. <laughs> मछली बहुत बढ़िया भाई.
पाणी पाणी.
झाला मग.
मासे खय
हमरे साथ तो मोए मोए हो गया.
वा काय रे.
ये पाणी मारती.
संख्या असा आहे रे.
ह्याच्या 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 ह्याच्या.
मारली असा
काहीतरी नाग.
त्याला एक आळू पुढे वरचा उचल.
असला असले पाणी वाय वाय पाणी.
पायाकडे गेलो, पायाकडे. हो.
आता आयडिया बरी आहे.
बाबल चल, बाबल होत पटकन चल. आपलं मासे काय करतील आता?
समजला? आता आयडिया काय म्हणजे आता पाणी मळान ठेवायचा आणि अरे कुंडू मारून ठेवायचं कसं.
पडा नको, पडा नको.
शेंगटी धर.
भाई साहब, आपके आयडिया हमें बहुत पसंद आ गई. परत लो पप्पू, ये चल पप्पू, वाटे वाटे काढ चल.
पप्पू येत येत वाटे काढ.
धरता गेली.
बाबू गोळा कर मरे मासे यातले.
मासे धरते तू.
दिसता काय? मोये मोये झाला या.
सक्यार यायचा.
असले आमच्या व्यवस्थित उसपाक नाही.
हा माझा
ह्यो दाखव त्यांका ना.
मोठं वाला दाखव, मोठं वाला.
कसं येईल फटाफट. नंतर प्लॅन बदललो, असा करूया.
हा हा, ते ह्या केलं नाही, बहुत केलं नाही. पण खाली गेले तरी खाली पाणी जावकच नाही जास्त.
बाणकी गावली माझा बाणकी.
भाजून खा.
तो कच्ची खायत जाऊन.
अडे वेगळो व्यवहार चाललो हा. म्हणजे स्वतःचा पर्सनल काहीतरी विषय चाललेलो असा दिसता.
ते असले बेळा पाडल्यास ती भरलं, बेळा पाडल्यास ती भरलं. कसली होय धरती का?
ती बघ कुर्ली.
कसली उभी राहिली ती बो.
खेका ती.
डेंगे आहेत का?
डेंगे तक खेका ती.
दाब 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 दाबलो.
पप्पून खरं एक धरलाय.
धरा उभ्या तोंड.
तोंडाक नको धरू.
हा, बोचाक बोचाक धर. हा, केकवा तुझं उल असतो आता. काय बापू चावली कशी बापू काय
अरे दोन डेंगे एकत्र येले खालसून.
कालच.
तुम्ही काय करता? झाला मा.
आ आता शिकले कुर्ली पप्पू बघ कसे मग
एक मासो गावलो, एक मासो.
काय
बघा कशी चावाक बघता ती.
मोठी गुल्ली.
वगैरे.
या आयडिया आता
बरे गावले रे.
एकच गावलो.
ए, पिछवाडा का है इसका?
चला काळोख पडलो, जाऊया.
हे बघा अपू कुई.
थंय जाऊन गोष्टी मारूया काहीतरी.
हे बघा, आणि हे मोठे मोठे मासे गावलेत ते
मोठे एकूच गावलो.
आधाराक धरलो.
खवळू.
हा.
ज्यांची आयडिया असता ते हे बघा.
मालक.
कुई तुमची
नक्की.
बस झाले ना?
गावले.
हा.
असलो तडे स्वतः घट्ट घराकडे नेऊक मासे धरता वेगळे.
वेगळे.
लागी घडटा.
बोटी मोठी उंगली
मोठी
अशी तिथे
दिखत आहे.
काय येऊची हा माझे
ते दादा. हो.
असं इधर
चल.
असले कुर्ली घेऊन जातो घरा.
टाकू टाकू अशी.
बापू.
चला मंडळी, आजचे मासे बघा आमचं असलो बघा, ह्याच्यात खूप किडे होत. हे बघा, इतके मासे गावले.
चल जाऊया आम्ही जाऊया.
थोडेच दाखव, असे दाखव इकडे. आजचे आमका मासे हे बघा, इतके मासे गावलेत. आणि आपलं आको असलो मागसून आपली ह्या आको आख्या दाखयता.
मोबाईल असा उलटा कर.
हे बघा, हे बघा मासा दाखय. हे बघ, एक सप्पट मस्त एक मोठं खवळं गावलो आणि त्याच्या जोडी एक ही एक त्याची बायको, हे एक गावलो. बरेच मासे गावले. आता बघ, आता हे मासे घेऊन आलो आमचो आशिष मस्त की चटणी करतलो लाल.
ह्या कट जावा, ह्या कट जावा, ह्या कट जावा.
आजचं ब्लॉग आपण हे संपवूया मस्तपैकी. खूप मेहनत केली पण मासे त्याच्या मनात आमका खूप कमी गावलेत.
भेटूया. भेटूया नवीन.
माझ्या चॅनलचं नाव आहे Ride With Sanket. जे जे कोण नवीन असेल चॅनलवर त्यांनी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, मजा करा. असे तुमका व्हिडिओ बघूचे असले फॉलो करा मला. इंस्टावर पण माझा पेज असा Ride With Sanket म्हणा, त्याका पण फॉलो करा. आणि तुमका व्ह्यू दाखवतो मस्तपैकी. असे तुमका व्ह्यू पण आपल्या याच्यात ब्लॉगमध्ये किंवा आपल्या पेज पण असा क्लिक बाय संख्या, त्याच्यामध्ये पण तुमका बघू गावतले. हे बघा, एक नंबर व्ह्यू असा. येवा कधी साळगाव आमच्या गावात येवा कधीतरी, तुमका अशी मजा करू गावतले भारी भारी मासे, डोंगरात जंगलात बिंगलात फिराक खूप काय काय. चला मग आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. हा, असेच बघूया परत आमच्या ह्याच्यात जोश बीज असलो असेच परत व्हिडिओ करूया, मस्तपैकी टाकूया. आता आम्ही चाललो घरात मस्तपैकी. चला, बाय बाय.